वारकऱ्यांना हवी असणारी आषाढी एकादशी उद्या आहे, पण आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी जास्त महत्त्वाचा आहे, कारण मराठी माणसाला हवी हवीशी वाटणारी गणेश चतुर्थी जणू आज साजरी होते आहे. विजयादशमीचं सोनं जणू आज आपण लुटत आहोत आणि दिवाळीतील रोषणाई आज प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यातून जणू ओसंडून वाहते आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे साध्य होत आहे. तुम्ही आज इकडे इतक्या संख्येने आलात, इतक्या प्रेमाने आलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आता काही क्षणातच आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे, इथे पुढे जी गर्दी होते आहे त्या सर्वांनी जरा बाजूला उभं राहावं, कारण सगळ्यांनाच हा कार्यक्रम दिसायला हवा. आपले सर्वांचे मान्यवर नेते इथे पुढे बसलेले आहेत, त्यांनाही हा कार्यक्रम ऐकायला हवा. त्या दृष्टीने सर्वांना सहकार्याची अपेक्षा आहे की तुम्ही जरा बाजूला सरकून घ्यावं, जागा मिळेल तिथे बसून घ्यावं, पण जागा नसेल तर आम्हाला सहकार्य करून जरा कोपऱ्यात उभं राहावं, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे. मंचाच्या डाव्या बाजूला जे आपले मराठी बांधव उभे आहेत त्यांनाही विनंती की त्यांनी थोडंसं बाजूला व्हावं, म्हणजे त्यांना तो कार्यक्रम सगळ्यांनाच पाहता येईल.
हा काही राजकीय मेळावा नाही, हा मराठी माणसांचा, मराठी कलावंतांचा पण मेळावा आहे. आज मला इथे काही मराठी कलाकार सुद्धा दिसत आहेत. इथे सर्वांचा लाडका कलाकार भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, तेजस्विनी पंडित यासारखे कलाकार इकडे उपस्थित झाले आहेत. अनेक साहित्यिक इकडे उपस्थित आहेत. चिन्मयी सुमित इकडे उपस्थित राहिलेले आहेत. मी त्या सगळ्यांचे आभार मानतो, कारण या मराठी कलाकारांसाठी आपली संघटना आणि सगळेच पक्ष काम करत असतात, त्यांना त्याची जाणीव आहे आणि हे कलाकारसुद्धा मराठी टिकवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांचं आपण भरघोस टाळ्यांनी स्वागत करूया. आणि अक्षरशः आता काही मिनिटाचाच अवधी आहे, कारण माझ्याकडे जी माहिती आली आहे ती जर खरी असेल तर आता काही क्षणात आपले नेते इथे येतील आणि आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करू. ज्या कार्यक्रमाचं आपण नाव काय दिलंय? आवाज कुणाचा? आवाज, आवाज.